नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी महत्त्वाची मानली जाते. यावेळी माघ महिन्यात अमावस्या तिथी शुक्रवार नऊ फेब्रुवारी रोजी येत आहे. माघ महिन्यात येणारी अमावस्या मौनी अमावस्या आणि माघ अमावस्या म्हणून ओळखली जाते. शास्त्रानुसार या विशेष तिथीला गंगा स्नान, दान आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी जगाचा निर्माता भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मौनी अमावस्येचा शुभ मुहूर्त, उपासना पद्धती आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पंचांगानुसार मौनी अमावस्या नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा जानेवारीला पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल. तर अशा परिस्थितीत नऊ फेब्रुवारीला मौनी अमावस्या साजरी होणार आहे. त्यानंतर आता आपण मौनी अमावस्या पूजन पद्धत कशा प्रकारे असते ते बघूयात. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी उठून भगवान विष्णूचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करावी. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान करावे. नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरातील स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून स्नान करावे. मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदी किंवा गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि तुमच्या भक्तीनुसार विशेष वस्तूंचे दान करा. त्यानंतर आता आपण मौनी अमावस्येचे महत्त्व काय ते जाणून घेऊयात. असे मानले जाते की अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये मौनी अमावस्या सर्वोत्तम मानली जाते. या विशेष प्रसंगी मौन बाळगणे शुभ आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास फलदायी ठरते. या दिवशी भगवान विष्णूची श्रद्धेने पूजा केली जाते. याशिवाय दानही केले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मौनी अमावस्येविषयी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.